नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. ओरिएंटल पिकविमा कंपनी व कृषी आयुक्तालयात मुक्काम आंदोलन सुरू. अतिवृष्टी बाधितांना वाढीव नुकसान भरपाई द्या, पोटखराब, सामूहिक क्षेत्र अशा व इतर चुकीच्या त्रुटी काढून वगळलेले तसेच 2023 व 2024 मध्ये खरीप व रब्बीतील राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचा पिकविमा द्या या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पुणे येथील ओरिएंटल विमा कंपनीचे वाकडेवाडी येथील राज्यस्तरीय कार्यालयात तसेच कृषी आयुक्तालय पुणे यांचे कार्यालयात 1 ऑक्टोबर रोजी बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर 10 दिवसात मागण्यांची पूर्तता करण्याचे आश्वासन मिळाले होते. परंतु अतिवृष्टीची वाढीव नुकसान भरपाई व पोट खराब आणि सामूहिक क्षेत्राच्या नावाखाली वगळलेल्या शेतकऱ्यांना पिकविमा देण्याचे निर्णय झाले असले तरी सन 2023 व 2024च्या खरीप आणि रब्बीच्या पिकविम्यापासून अजूनही महाराष्ट्रातील अनेक शेतकरी वंचित असल्याचे फोन येऊ लागल्यामुळे कालपासून पुन्हा पिकविमा कंपनी कार्यालय व आयुक्त कार्यालयात ठिय्या व मुक्काम आंदोलन सुरू झाले असून मागण्यांची पूर्तता होत नाही. विमा कंपनी कार्यालयात सुरू असलेल्या आंदोलनाचा खडकी पोलीस स्टेशनच्या वतीने तर आयुक्तालयात सुरू असलेल्या आंदोलनाचा बंडगार्डन पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आंदोलन करत असताना शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड व शेतकरी उपस्थित होते.
मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही पुणे येथील ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं ऑफिस आहे वाकडेवाडी इथं शिवाजीनगरला. आम्ही यापूर्वी याच कंपनीवरती 4-5 वेळेस शांततेत आंदोलन केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब, खूप मोठ्या इच्छेनं अपेक्षेनं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या पाठीशी ताकद लावून तुमचं सरकार निवडून दिलेलं आहे. महोदय, मी निवेदनामध्ये त्या ठिकाणी अगोदर सांगितलेलं आहे, जर पोलीस चोर सोडून संन्याशाला जर फाशीचे जर प्रकार त्या ठिकाणी करत असतील, या पीक विमा कंपनीने आमचं अक्षरशः सर्व शेतकऱ्यांचे पैसे लुटलेले आहेत आणि हे पैसे शेतकऱ्यांना द्यायला तयार नाहीत म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने वारंवार आंदोलन करतोय. मी कालच निवेदन दिलेलं आहे की जर आम्हाला चोर सोडून संन्यासाचा प्रकार, संन्याशाला फाशी द्यायचा जर प्रकार झाला, हे चोर आहेत, पोलिसांना तुम्ही तर आदेश द्या की या पीक विमा कंपनींनी शेतकऱ्यांचे पैसे लुटलेले आहेत, त्यांची तक्रार घ्या. परंतु या पीक विमा कंपन्या पोलिसांना त्या ठिकाणी पाकिट आणि बॅगा पोच करतात आणि पुन्हा आम्हाला या ठिकाणी त्रास होतोय. महोदय, जर आम्हाला या ठिकाणी त्रास झाला, आम्ही जेलमध्ये जाऊ, आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या. आम्ही त्या जेलमध्ये तिथंच न जामीन घेता आम्ही उपोषण त्या ठिकाणी करू आणि त्यानंतर आम्ही तुमच्या कार्यालयावर, तुमच्या घरावर त्या ठिकाणी येणार आहोत आणि त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. नाविलाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. तुम्ही तात्काळ तुमच्या पोलिसांना आदेश द्या आणि इथं चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार थांबवा. शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा, मोठे मोठे शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या नावानं, ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या नावानं. अरे कोण म्हणताय देत नाही? पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा.